अत्यंत दुर्दैवी विधान आहे. गृहमंत्र्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यातून या RSS वाल्यांच्या मनामध्ये dr.babasaheb आंबेडकरांच्या बद्दल किती द्वेष भावना भरलेली आहे त्याचं प्रदर्शन झालेलं आहे. मी या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि मला वाटतं की देशातली सर्व जनता या वक्तव्याचा निषेध करेल. काँग्रेस पक्ष उद्या याबद्दल जाहीर आंदोलन करणार आहे.
या वक्तव्यावरून अमित शहांना काँग्रेस घेरत होतं. अशा वेळी मोदी त्यांची बाजू घेत जुने जे काही पराभव केले होते काँग्रेसने राजकीय इलेक्शनमध्ये याचे दाखला देत आता काँग्रेसवर हल्लाबोल करत आहेत.
नाही, काँग्रेसवर हल्ला बोलायला काय हरकत नाही, कारण ती शेवटी सत्ता पक्षात आम्ही विरोधात आहोत, हल्ला एकमेकावर, पण तो वैचारिक हल्ला पाहिजे. असं द्वेषपूर्ण वक्तव्य होऊन समाजाचं विभाजन करण्याची जी प्रवृत्ती आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे मुस्लिम समाजांना मोदींनी टार्गेट केलं, त्यांच्याबद्दल अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी विधानं केली, ही त्यांची मानसिकता आहे. त्यांना या देशामध्ये पुन्हा वर्णव्यवस्था आणायची आहे आणि त्याचं उदाहरण आज अमित शहाचं आजचं वक्तव्य हे मी मानतो.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.